आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya live. U S square media and publicity आयोजित मिस्टर मिस मिसेस किड्स महाराष्ट्र दोन हजार तेवीस सीझन चारचा समारोप रविवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पुण्यातील आपटे रोड येथील हॉटेल ऑर्बिट येथे संपन्न झाला. या समारोपाचे यंदाचे चौथे वर्ष होते. पुण्यात रंगलेल्या या दिमाखदार सोहळ्यात चित्रपटसृष्टीसह फॅशन, बिझनेस, डॉक्टर, पत्रकार, समाजकार्य अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी U S square media and पब्लिसिटीचे आयोजक उद्धव खरड, सोनाली कणखरे ज्युरी, लीना पवार पाटील ज्युरी, डॉक्टर ज्योती बोरसे ज्युरी, अशोक गवित्रे ज्युरी, श्रुती ओव्हाळ ज्युनियर महाराष्ट्र, अविनाश खोचरे चित्रपट दिग्दर्शक, जुबेर शेख मिस्टर एशिया मिस्टर इंडिया, महिमा लोखंडे मॉडेल आणि fashion designer, major textile fashion designer Snehal Pathak model आणि ॲक्ट्रेस, रवींद्र जाधव, राज नायर, तनिषा जैन अँकर, ग्रूमर आणि कोरिओग्राफर नरेश फुल्लेलू, ईशा राजे, क्षितिज गायकवाड, विघ्नेशा गवारी, show stopper Kajal Korde, show stopper makeup artist Ujjwala Awate व अंतिमा शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे विजेते तनिष्का वाडकर डायमंड विजेता, गौरी पायगुडे best ramp walk, Shruti Tupsundar best glamorous look, Amruta Bansode miss silver विजेता, Prabhavati Varadraj best expression, Aparna Adhe gold winner, Dhanashree Dhamale best photogenic face, Suhani Shigwan best attitude, Shrimayi Patil best confidence, Advik Sunny Jagtap best photogenic, Shivtej Shinde gold winner, Sejal Machhindra Wargad best expression award, Shravani Kadam best attire, Madhura Warange best authentic personality, Vaibhav Tiwari shining star, Vedika Gaikwad best attitude award, Kalyani Sunil Ghodke diamond winner, Ethan Korde silver winner, Anvi Shahane best talent, Akira Pathak best smile, Harshveer Khochare best talent, Samrat Pathak best ramp walk, Shravani Jagtap glamorous look, Komal Bhamre Pagare Missus Maharashtra gold winner, Vaishali Kamble Missus Maharashtra best ramp walk winner, मेघना Athle diamond winner, Madhavi Rai silver winner, Siddharth Athle Mister Maharashtra diamond winner, Hardik Ghag Mister Maharashtra gold winner, Sumit Patole Mister Maharashtra दोन हजार तेवीस silver winner, Arjun Zumre best ramp walk, Afroz Sayyad Mister Maharashtra best photogenic, Vijay Kirwale Mister Maharashtra best smile, Siddhant Gaikwad Mister Maharashtra best attitude हेही उपस्थित होते. या कार्यक्रमात आदर्श पत्रकार तथा आदर्श संपादक अशा दोन उच्च पुरस्कारांनी विविध पत्रकारांचा आणि संपादकांचा सन्मान करण्यात आला. या डॉक्टर विश्वासराव आरोटे, संपादक दैनिक समर्थ गावकरी, श्री नवनाथ जाधव, कार्यकारी संपादक दैनिक समर्थ गावकरी, श्री गौरव सूर्यकांत मॅड, समूह संपादक दैनिक समर्थ गावकरी, सौ सुचिता भोसले हरपळे, संपादिका न्यूज प्रहार, श्री हसन इमाम शेख, संपादक दैनिक दायित्व, सौ सुरेखा सावंत मते, प्रतिनिधी दैनिक संध्या, श्री तुषार काळभोर, प्रतिनिधी दैनिक आरंभ पर्व, श्री अमोल भोसले, प्रतिनिधी दैनिक केसरी, सौ माधवी जोशी, संपादिका, अभिमान टाइम, श्री प्रसाद कुलकर्णी, कार्यकारी संपादक, अभिमान टाइम, श्री अभिषेक बांदरगे, प्रतिनिधी, दैनिक विश्वदर्पण, श्री संजय गायकवाड, संपादक, पुणे मेट्रो, श्री अभिषेक मरगळे, संपादक, माझा देश, श्री प्रतीक गंगणे, संपादक, पुणे प्रहार, तुकाराम गोडसे, संपादक, रॉयल मीडिया न्यूज आदी मान्यवरांचा सन्मान करण्यात आला.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.